आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. दिनांक एकोणीस आठ दोन हजार चोवीस रोजी दरीबडची विद्यावर्धक मंडळ दरीबडची संचलित श्री भैरवनाथ हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेज ऑफ आर्ट्स अँड science, दरीबडची, तालुका जत, जिल्हा सांगली येथे रक्षाबंधन हा सण विद्यालयाचे प्राचार्य श्री संधी I A S sir यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. रक्षाबंधन हा समस्त भारतात साजरा केला जाणाऱ्या सणापैकी एक असा सण आहे की भाऊ बहिणीच्या नात्यासाठी खूप खास मानला जातो. या दिवशी बहिणी आपल्या भावांना राखी बांधतात आणि भाऊ आपल्या बहिणीचे आयुष्यभर रक्षण करण्याचे वचन देतात. ही भावना विद्यालयातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांच्या मनामध्ये चांगल्या प्रकारे रुजावी, एक बहीण भावाचं नातं विद्यार्थ्यांच्यामध्ये निर्माण व्हावं, यासाठी इयत्ता पाचवी ते बारावी पर्यंतच्या सर्व विद्यार्थिनींनी आपल्या विद्यालयातील सर्व लाडक्या विद्यार्थी भावांना राखी बांधून हा आनंद उत्सव साजरा केला. त्याचबरोबर विद्यालयातील सर्व शिक्षिका यांनी विद्यालयातील सर्व लाडक्या शिक्षक भावांना राखी बांधून एक चांगली प्रेरणा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न या कार्यक्रमाच्या निमित्ताने करण्यात आला. या कार्यक्रमास विद्यालयाचे प्राचार्य, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते. Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.